नमस्कार भक्तांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण करणारा आहे. guru diksha nasel tar jap chalto का? बिना guru diksha कोणते मंत्र जपता येतात? आज आपण या विषयावर शास्त्र, संतवाणी आणि अनुभवाच्या आधारे सविस्तर मार्गदर्शन घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे जो कोणालाही, कधीही, कुठेही जपता येतो. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वप्रथम आपण guru diksha म्हणजे काय हे पाहू. guru diksha म्हणजे गुरु आपल्या शिष्याला मंत्र, साधना पद्धत आणि आत्मिक मार्ग देतो. गुरु हा फक्त मंत्र देत नाही, तो आपल्या कर्मांचा भार थोडा हलका करतो, आपल्या साधनेला दिशा देतो आणि संकटात आपले संरक्षण करतो. म्हणूनच शास्त्रात म्हटले आहे, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. पण इथेच अनेक लोक घाबरतात, मला गुरु नाही म्हणजे माझा जप व्यर्थ आहे का? guru diksha nasel tar jap chalto का? तर उत्तर आहे हो, नक्कीच चालतो. भक्ती ही कोणाच्या परवानगीने सुरू होत नाही. देवाला हाक मारायला कोणतीही परवानगी लागत नाही. बालक आईला हाक मारतो तेव्हा तो आधी व्याकरण शिकतो का? नाही ना. त्याचप्रमाणे निर्मळ भाव, श्रद्धा आणि सातत्य असेल तर देव नक्कीच ऐकतो. अनेक संतांनी सुरुवात बिना गुरुदीक्षेनेच केली होती. मग guru diksha का आवश्यक मानली जाते? हा खूप सूक्ष्म मुद्दा आहे. guru diksha आवश्यक आहे बीज मंत्रांसाठी, तांत्रिक मंत्रांसाठी, सिद्धी साधनेसाठी, कुंडलिनी जागृतीसाठी. कारण हे मंत्र चुकीच्या पद्धतीने जपले तर त्यामुळे आपल्याला मानसिक, शारीरिक त्रास होऊ शकतो. म्हणून शास्त्र सांगते, गुरुबिना मंत्र निष्फळ. हे विधान विशिष्ट मंत्रांसाठी आहे, सर्वांसाठी नाही. बिना guru diksha कोणते मंत्र जपता येतात? आता आपण मुख्य मुद्द्यावर येऊ. खाली दिलेले मंत्र कोणीही, कधीही guru dikshaशिवाय जपू शकतो. नाम मंत्र सर्वात श्रेष्ठ मंत्र मानले जातात. हे मंत्र म्हणजे देवांचे नाव आहे. याला नामस्मरण म्हणतात. राम राम, श्रीराम जय राम जय जय राम, हरे कृष्ण हरे कृष्ण, विठ्ठल विठ्ठल, श्री स्वामी समर्थ, शिव शिव, आई अंबे. या मंत्रांना guru diksha लागत नाही,
कारण देवाचे नाव घेण्यावर कोणाचाही हक्क नाही. गायत्री मंत्र साध्या भावनेने जपावा. गायत्री मंत्र वेदांची माता आहे. ओम भूर भुवः स्वः तत्सवितुर वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. हा मंत्र सकाळी स्वच्छ मनाने साध्या भावाने जपता येतो. उच्च स्वरात, वेगात, प्रदर्शनासाठी जपू नये.
mahamrutyunjay mantra संकटात कोणालाही जपता येतो. हा मंत्र जीवनरक्षक मंत्र मानला जातो. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम. आजारी माणसासाठी भीती, अपघात, संकटात हा मंत्र भावनेने जपता येतो. विष्णू व कृष्ण मंत्र. ओम नमो नारायणाय कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने. हे मंत्र सात्विक आहेत, मन शांत करतात, घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतात. स्तोत्र आणि नामावली. विष्णू सहस्रनाम, शिवमहिम्न स्तोत्र, हनुमान चालिसा, दुर्गा सप्तशतीचे नाम, गणपती अथर्वशीर्ष साध्या पद्धतीने म्हणता येतात. हे सर्व वाचन स्वरूपात असल्यामुळे गुरुदीक्षा लागत नाही. कोणते मंत्र गुरुदीक्षाशिवाय जपू नयेत हे जाणून घेणे फार गरजेचे आहे. बीज मंत्र, तांत्रिक मंत्र, शत्रुनाश वशीकरण मंत्र, कुंडलिनी जागृती मंत्र, सिद्धिप्राप्तीचे मंत्र. हे मंत्र फक्त गुरु मार्गदर्शनाखालीच जपावे. गुरु नसेल तर काय करावे? जर गुरु नसेल तर देवालाच गुरु माना. नामस्मरण सुरू ठेवा. शुद्ध आचरण ठेवा. अहंकार टाळा. सातत्य ठेवा. जेव्हा शिष्य तयार होतो तेव्हा गुरु आपोआप भेटतो. सर्वात सुरक्षित मंत्र सर्वांसाठी. आता शेवटी तो मंत्र सांगतो. बालक, वृद्ध, स्त्री, पुरुष सगळे जपू शकतात. राम नाम. राम नाम जपता जपता रामच गुरु होतो. भक्तांनो, गुरुदीक्षा फार महान आहे, पण भक्तीवर बंदी नाही. भाव असेल तर देव येतो आणि देवाला तर भक्ती मार्गी लागते. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक विषयांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय गुरुदेव.